तुम्ही दोघांनी जर पटपट खाल्लं तरच पार्कमध्ये जायचंय, नाहीतर नाही. तिने नेहमीप्रमाणे मुलांनी लवकर खावं म्हणून सांगितलं. आर्यन आणि विहान वय वर्ष 5 आणि 3. दोघांनी आईची धमकी कितपत गंभीर आहे याचा अंदाज घेतला. आर्यनने पहिला घास तोंडात टाकला आणि I don't like dosa म्हणून तोंड वाकडं केलं. विहानने तर भरवलेला घास तोंडातून फुफू करून बाहेर काढला. त्यांना नकोय तर जाऊ दे ना, कॉर्नफ्लेक्स खाऊ दे त्यांना. नवऱ्याचा एक्सपर्ट ओपिनियन, तोही मुलांसमोरच. तिला सुचेना की आता आधी मुलांना ओरडावं की नवऱ्यावर चिडावं. आपल्या पोटातल्या गुड बॅक्टेरियासाठी आंबवलेले पदार्थ चांगले असतात. आठवड्यात एक दिवस तरी शिजवलेला ब्रेकफास्ट खायला नको का त्यांनी? रोज कॉर्नफ्लेक्सच खातात ना? आणि तू त्यांना खायला सांगायचं सोडून. आता तिने आधी मोठ्या मुलाकडे आर्यनकडे मोर्चा वळवला. तिने दामटून त्याला बसवलं आणि एक एक घास करत अख्खा डोसा भरवला. बॉल वगैरे काय घ्यायचे ते घे, तोपर्यंत मी विहानला भरवते. विहानला भरवायला तिने घास घेतला खरा, पण विहानने तोंड घट्ट मिटून घेतलं. शेवटी कंटाळून तिने तो नाद सोडून दिला. नाश्त्याऐवजी विहानला एक ग्लास दूधच देण्यात आलं. तू त्यांना नेतेस खरी, पण आपल्याला दुपारी राजीवकडे जायचंय ना, उशीर नाही का होणार? हो रे, आम्ही येतो 1-1.5 तासात. तोपर्यंत तू अंघोळ वगैरे आटपून घे. तिने पटापट मुलांचे कपडे बदलले, बॉल, पाण्याच्या बाटल्या, सायकली गोळा केल्या आणि ती दोन्ही मुलांसोबत जवळच्या पार्कमध्ये निघाली. स्प्रिंग, वसंत नुकताच सुरू होत होता. रस्त्याच्या कडांना पिवळी डॅफोडिल्स उमलली होती. इंग्लंडमधल्या त्या लहानशा शहरातला उबदार उन्हाचा छानसा दिवस होता. छोटा विहान झूम झूम करून त्याची तीनचाकी सायकल चालवत होता. आर्यन थोडा शांत वाटत होता. त्याने सायकल बाजूला टाकली होती. बॉल पायांनी ढकलत तो गवतावर फिरत होता. कोवळ्या उन्हात त्या दोघांना तसं खेळताना बघून तिला बरं वाटलं. लग्नानंतर 3 वर्ष थांबून त्यांनी चान्स घेतला होता. आर्यन झाला आणि राजाराणीचे एकदम मम्मी डॅडी झाले. मुलं वाढवताना काय काय करावं लागतं याचा शोध दोघांना नव्यानेच लागत होता. म्हणजे आपल्याला आईवडिलांनीसुद्धा इतक्या खस्ता खाल्ल्या असणार हे सुद्धा आता जाणवू लागलं होतं. आर्यनला भावंड असावं म्हणून पुन्हा मुलाचा विचार सुरू झाला आणि आर्यननंतर बरोबर 2 वर्षांनी विहान झाला. विहान होण्यापूर्वी त्यांना दोघांनाही आर्यनची इतकी काळजी वाटत होती. नवीन बाळामुळे आर्यनकडे दुर्लक्ष होता कामा नये हे त्यांनी दोघांना एकमेकांना आणि स्वतःला हजारेक वेळा बजावलं होतं. त्यात आर्यनचा स्वभावही शांत, मनातलं सगळं सांगतो की नाही असा तिला कधी कधी प्रश्न पडायचा. त्या मानाने विहान मात्र लहान असूनही बिनधास्त. पहिल्या मुलाला वाढवताना आईवडिलांच्या मनात जी अतिरिक्त काळजी, भीती असते ती मुलांच्या स्वभावातही दिसून येतं असं तिने इंटरनेटवर एका लेखात वाचलं होतं. झालंच म्हणजे आपण फार काळजी करतो, ही सुद्धा एक काळजी करण्याची गोष्ट आहे तर, असं तिला वाटलं होतं. पण पुढे त्यात असंही म्हटलं होतं की हेच आईवडील पुढची मुलं होईपर्यंत पालकत्वाला बऱ्यापैकी सरावलेले असतात, त्यामुळे तेवढी काळजी केली जात नाही. परिणामी मुलंसुद्धा तशी रिलॅक्स असतात, असं बरंच काही सांगितलेलं होतं. बालसंगोपनाबद्दल ती बरंच वाचत असे. 2 आयुष्य आपल्याला घडवायची आहेत. केवढी मोठी जबाबदारी. ITमधली स्वतःची नोकरी, त्यात परदेशामधलं do it yourself, स्वतःची कामे स्वतः करा कल्चर आणि मुलं, तारेवरची कसरतच होती खरी. तिच्या डोक्यात असे वेगवेगळे विचार चालू होते. परत तिची नजर मुलांकडे गेली. विहान मजेत सायकल चालवत होता. आर्यन मात्र नुसताच उभा होता. सायकल नाही चालवायची आज? तिने त्याच्या जवळ जाऊन विचारलं. नाही. बरं मग बॉलने खेळूया का आपण?
ओके. म्हणून मग ते दोघे बॉलने खेळू लागले. पण आर्यनचा काही खेळण्याचा मूड दिसत नव्हता. काय झालंय? थकलायस का तू? I am bored. Bored? Bored ऐकल्यावर तिला इतका संताप आला. काय अर्थ आहे या वागण्याला? एवढा छान दिवस आहे. या थंड देशांमध्ये हिवाळ्यात महिनोमहिने मुलांना थंडी पावसामध्ये बाहेर खेळायला नेता येत नाही याचं तिला किती वाईट वाटायचं. मग काय आयपॅड्स, कॉम्प्युटर्स आहेतच. जरा चांगला दिवस असेल तर मुलांना बाहेर खेळायला नेण्याचा त्यांचा आटापिटा असे. आतासुद्धा घरची आवराआवर, इस्त्री अशी कितीतरी कामं टाकून ती मुलांना पार्कमध्ये घेऊन आली होती. आणि हे महाराज म्हणताय बोर होतंय. त्याला ओरडायला ती तोंड उघडणार इतक्यात आर्यनचा एक मित्र आणि त्याची आई त्यांच्याच दिशेने येताना दिसले. मित्राची आई तिची मैत्रीण तिच्याशी बोलू लागली. आर्यनचा मित्र त्याला सोबत खेळायला बोलवू लागला. पण आर्यन अजिबातच खेळायच्या मूडमध्ये नव्हता. काय झालंय गं? आज हा खेळत का नाही? तिच्या मैत्रिणीने सहजच विचारलं. काय माहिती, आता घरी बरा होता. पार्कमध्ये जाऊया जाऊया चाललं होतं म्हणून सगळी कामं ठेवून मी यांना खेळायला घेऊन आले तर बघ ना तिथून आम्ही आता हा खेळतच नसेल तर काय उपयोग? मैत्रिणीचा निरोप घेऊन ती निघाली. मुलांचे हात पकडून ती घरच्या दिशेने निघाली. आर्यनचा हात जरा घट्टच पकडून तिने विचारलं, काय झालंय तुला? का नुसतं तोंड पाडून ठेवलंय? घाईघाईने तयारी केली. सगळी कामे सोडून मी तुम्हाला खेळायला घेऊन आले. तो विहान बघ कसा खेळतोय. तुझाच काय प्रॉब्लेम आहे? नंतर बाहेर जायचंय तुम्हाला खेळायला वेळ मिळावा म्हणून मी ब्रेकफास्टसुद्धा केला नाही. तशीच आले. मला thank you नकोय कोणाकडून, पण तुम्ही तरी नीट खेळा. सगळं करून तुझं तोंड असं पडलेलंच राहणार असेल तर कशाला करायचं मग? आता परत कशाला आणेन मी तुला पार्कमध्ये? आर्यनचे डोळे डबडबायला लागले होते. ती गुस्स्यात तो रडवेला आणि मम्मी दादाला नेमकी का रागवते ते कळत नसल्याने गोंधळलेला दादाकडे काळजीने बघणारा विहान. तिघे घरी पोहोचले. त्यांचे चेहरे बघून काहीतरी बिनसले याची नवऱ्याला कल्पना आली. तू डोसा खाल्लास का? त्याने तिला विचारलं. नाही, घेते आता. मला वाटलं की ते त्याचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच बाहेरच्या खोलीतून आर्यनचा आवाज आला. त्याने खाल्लेलं सगळं उलटलं होतं. डोसा पचला नव्हता. मी तुला तेच सांगणार होतो. डोशाचं पीठ जास्तच आंबलंय बहुतेक. तू चव नव्हती पाहिलीस का? नाही रे. तिने धावत जाऊन आर्यनला उराशी कवटाळलं. त्याचं तोंड धुतलं, कपडे बदलले, त्याला साखर दिली. तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं. सॉरी रे पिल्ला, मीच जबरदस्ती तुला डोसा खायला लावला. त्यामुळे तुला अनइझी वाटत होतं म्हणून तू शांत होतास आणि मी तुलाच ओरडले. I am so sorry. It's okay mummy. आर्यनने चिमुकल्या हातांनी तिचे डोळे पुसले आणि तिला मिठी मारली. उरलेला दिवस छान गेला. संध्याकाळी तिने आईला फोन केला. आईला तिने काय झालं ते सांगितलं. आपण किती वेड्यासारखं वागलो या विचाराने तिची तिलाच लाज वाटली. एवढ्याशा मुलाला अनठाई एवढं ओरडलो म्हणून वाईट तर इतकं वाटलं. आईला सांगताना पुन्हा तिचे डोळे भरून आले. माझ्याकडून इतक्या चुका होतात गं आई. मी खूप प्रयत्न करते सगळं नीट करायला, त्यांना सगळं बेस्ट द्यायला, जसं तू माझ्यासाठी केलंस. पण माझं सारखं सारखं चुकतं. काय माहिती उद्या आर्यन आणि विहानला माझ्या काय आठवणी राहणार आहेत. सारखी सारखी चुकणारी आई असं त्यांना माझ्याबद्दल वाटेल का गं? अगं वेडे, किती विचार करतेस. आर्यनच्या जन्माआधी तू तू होतीस, इंजिनियर होतीस, पण आई होतीस का? नाही ना. फक्त मूल जन्माला येत नाही, मुलाच्या जन्माबरोबर आईसुद्धा जन्मत असते.
मूल शिकत असते तसं आईसुद्धा शिकत असते. कधी मूल चुकतं आणि कधी आईसुद्धा चुकत असते. पण नंतर पुढे जाऊन काय लक्षात राहतं माहिती आहे? फक्त प्रेम. आणि मी चुका केल्या नाहीत म्हणून कोणी सांगितलं? पण चुकांहून अधिक तुझ्या लक्षात काय राहिलं की मी किती केलं. कारण बाळा, कोणत्याही केलेल्या गोष्टीपेक्षा त्यामागचा हेतू हा जास्त महत्त्वाचा असतो. हेतू चांगला असेल तर कृतीमधली लहान सहान चूक चालून जाते. आणि तू जे काही करतेस ते प्रेमापोटीच ना. त्यांना प्रत्येक गोष्ट बेस्टच मिळावी म्हणून स्वतःची दमछाक होईल एवढा आटापिटा नको करत जाऊ. तुझ्या बाळांची काळजी घेतेसच, माझ्या बाळाची सुद्धा काळजी घेत जा. आईशी बोलून तिच्या मनावरचं मळभ गेलं. आर्यन आणि विहानच्या पावलांचा दडादडा धावल्याचा आवाज तिच्या खोलीच्या दिशेने यायला लागला. मम्मी कॅच म्हणून तिला कळायच्या आत आर्यनने तिच्या दिशेने बॉल फेकला. एका हातात मोबाईल धरल्याने तिने झपकन दुसऱ्या हाताने कॅच पकडला. ये! आर्यन आणि विहान खुश होऊन ओरडले आणि तिला येऊन बिलगले. चुकणाऱ्या आईचे सगळेच कॅच काही सुटत नव्हते.